हे काय तू पिकूचं घातलंय?
ती नाही घालत, मी घालून ठेवले. तिला डोक्यात घातले की ती काढून टाकते, म्हणून मी घातली. मला पण थंडी वाजते ना रात्री, मस्त वाटते कानाला गरम गरम. Hi friends, good morning. तर कसे आहेत तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्त असाल. पडशील, उभी नको राहू. हे बघ खाली किती आहे, पडशील. खाली बस, खाली बस. हां असं बस खाली तिथेच. तर आता बघा संध्याकाळचे 6:30 झालेत आणि चहा वगैरे पिऊन झाला मस्तपैकी. आणि आता आम्ही चालले भाजी आणायला मार्केटमध्ये. पिकूला घेऊन चालले. हे कामाला गेलेत. मी, दादा आणि पिकू आम्ही तिघच जाणार आहे भाजी आणायला. तर चला आता भाजी आणायला जाऊया. जायचं? चला बाय कर, बाय. तिकडे बघून बाय कर. हां कर बाय. बुय्या. तिला बाय म्हणता येत नाही ना, म्हणून ती बुय्या म्हणाली. तर तुम्ही समजून घ्या, बाय बाय म्हणाली. तर चला आता जाऊया भाजी आणायला. हे बघा दादाने पिकू चालले बघा बाहेर. तर आता आम्ही भाजी घेऊन आलो घरी आणि ते पिकू आहे ना सगळी भाजी काढायला लागले. दाखवते थांबा तुम्हाला कशी करते पिकू. हे कुठे कुठे पिकू, पिकू कुठे चालली तू? हिने बघा भाजी कशी घेतली आहे, मटार घेतले डोक्यावरती आणि चालले. कुठे चालली तू? हां देते, खराब आहे ते, हात नाही लावायचं त्याला. टोमॅटो घेऊन चालली आता. तुला झेपते का ते पिकू? झेपते का तुला? आशे बशा येते, नको मस्ती करू. तर एवढी सगळी भाजी मी घेऊन आले. ते फ्लॉवर, टोमॅटो, सिमला मिरची, गाजर, काकडी, इथे मटार, इथे मिरची. तुला खायची का मिरची? इथे फ्लॉवर आणि इथे कोथिंबीर. एवढी सगळी आणली भाजी. तर आता पिकूच्या जेवणाचा टाईम झाला आहे. आता पिकूला जेवण बनवते. सगळी भाजी आहे ना स्वच्छ धुवून ठेवायची आहे, पण आधी पिकूला जेवण भरवते, नंतर भाजी धुवून ठेवते. तिच्या हातात आहे ना मटारची शेंग घेतली आहे, आता मी काढून घेते. बघा कशी करते. <laughs> कुठे गेली, कुठे गेली? तर इथे बघा अशा भाज्या भरून ठेवल्यात मी पिशवीमध्ये सगळ्या. आणि इथे पिकू बसले भाजीवाली. ए भाजीवाली पिकू, ए गाजर तुलाच खायचे, तुलाच खायचे ते आपट्टे, ते आम्हाला खायचे आहेत.
बरं घे. कशाने पण खेळते, भांड्याने, आता भाजीने खेळायला लागली. आज आहे ना यांना टाईम नव्हता, त्यामुळे मी भाजी आणली, नाहीतर हे आहे ना दादरवरून भाजी घेऊन येतात, पण आज ते कामाला गेलेत, उशीर होणार आहे बोलले, त्यामुळे मी मग आणली आता इथूनच, दिव्यातूनच. इथे आता पिकूचं जेवण रेडी झालेलं आहे आणि पिकू आता जेवणार आहे. एक अंड घेतलं आहे आणि इथे खिचडी बनवले तिच्यासाठी. हे बघा खाते पिकू आता, खा. <laughs> आता खाते ती. आणि इथे एक ग्लास पाणी पिकूसाठी. कसं आहे? वा मस्त आहे. वाय वा, सावकाश एक एक खायचं बाळा. आता गादी टाकून झाली ते. आम्ही ना बेडवर झोपत नाही, कारण की भीती वाटते रात्रीची पिकू उठून खाली पडली वेळली तर, म्हणून मग आम्ही बेडवरची गादी आणून हॉलमध्ये टाकतो आणि हॉलमध्ये झोपतो. बघ कशी उचापत्या करते इकडे पिकू. सगळं माझा मेकअप बॉक्स वगैरे हे करून टाकलंय. <laughs> व्हिडिओ हो अप बघा कशी ओरडते मला. पप्पा पप्पा म्हण बाबा.
पप्पा पप्पा बोल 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 बोल. पप्पा
आणि आई कधी बोलणार? आई
पप्पा
ती मला अजून
पप्पा
आई बोल, आई
पप्पा
पिकू आई बोल.
पप्पा पप्पा
आई बोलायला सांगा.
पप्पा
आई सांगा.
आई आई बोल आई.
नाही, ती काय बोलली ऐकलं काय?
काय?
तुला काय होतं? मी म्हणलं ना आई बोलायला सांगा.
हे काय तू पिकूचं घातलंय?
ती नाही घालत, मी घालून ठेवले. तिला डोक्यात घातलं की ती काढून टाकते, म्हणून मी घातली. मला पण थंडी वाजते ना रात्री, मस्त वाटते कानाला गरम गरम.
मग तुझ्यासाठी एक दुसरं मागून घे.
घरात हाय पडलेलं तर कशाला मागवा, आहे की नाही?
कसं लहान पोरगी वाटतेस त्यात खरंच.
आता ती नाही घालत, तिच्यासाठी दिले तिच्या माऊने एवढी टोपी घेऊन.
ती कधीच नाही टोपी घालत. डोक्यात काय तिला हेअरबँड लावलं तरी पण हे करते.
झाली पिकूची मालिश.
ई तू कशाला हात फिरवते? चांगली झोपते जरा शांत.
तेल लावल्यावर मस्त झोपते.
पाय दाबते माझी लेक दिवसभर इकडून तिकडे नाचून दमते ना,
वा मस्त मालिश चालू आहे.
आरामात झोपेल मग ती.
संपलं तरी ओढते बघ.
तुला नको ना? माझं आहे, माझं आहे, माझं
पिका कुणाचं आहे?
माझं. जर तू काढलीस तर तुझी, नाहीतर माझी.
पिकू तुझं आहे ना? तुझं आहे ना? वड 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 वड.
तिला बाटली दिसली होती ना तेव्हा. ए माझं आहे. आप तुला घातलं की तू काढून टाकते ना? तेल घातलं की आता कुणाचे घाल?
कसं घालते तेल? तेल कसं घालते डोक्यात दाखव मला. कसं? <laughs> हुशार आहेस की.
ती बस स्वतः स्वतः घालून घेते.
हा.
घाल.
<laughs> ती बघ.
आपण घालतो ना असं वरती तिच्या डोक्यात.
पडलं. हे चल बाबा झोपतो मी. तुम्हाला काय कामधंदे नाहीत, मला उद्या सकाळी जायचं आहे कामावर.
बघा की तेल घालून घ्या ना तिच्याकडून. चला निंदू करा आता. चला बाळा, बस झालं टाइमपास. चल निंदू करायचं.
बस झालं आता, चला झोपा.